नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का, शेकडो पदाधिकारी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. काय आहे माहिती आणि काय आहे मोठी बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एस टी कामगार सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता असताना हा पक्ष प्रवेश झाला आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला. उद्धव ठाकरे यांचा पक्ष आपला प्रभाव पाडू शकला नाही. त्यांच्या पक्षाचे अवघे वीस आमदार निवडून आले. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सत्तावन्न आमदार निवडून आले. या धक्क्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पक्ष अजून सावरला नाही. या धक्क्यातून उद्धव ठाकरे यांचा पक्ष अजून सावरला नाही. त्याचवेळी नाशिकमधून उद्धव ठाकरे यांना धक्का देणारी बातमी समोर आली आहे. एस टी कामगार सेनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता असताना हा पक्षप्रवेश झाला आहे. नाशिक हा उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा गड मानला जातो. लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना पराभूत केले होते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने नाशिक जिल्ह्यात चांगली कामगिरी केली. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एस टी कामगार सेनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत शेकडो एस टी कर्मचारी सेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा शिंदे गटात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना हे एकनाथ शिंदे यांच्या कामावर प्रभावित होऊन आपण पक्ष केल्याच्या भावना यावेळी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एस टी कामगार सेनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत शेकडो एकनाथ शिंदे यांची अडीच वर्षापूर्वी शिवसेनेत बंड केला. चाळीस आमदारांना घेऊन त्यांनी भाजपशी युती केली. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मुख्यमंत्री काळात लाडकी बहीण योजना महायुतीने आणली. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला चांगले यश मिळालं. निवडणुकादरम्यान आणि निवडणुकानंतरही अनेक शिवसेना उबाठे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आले. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लागलेली ही गळती अजूनही सुरू आहे. आता नाशिकमध्ये शिवसेनेचे एस टी कामगार सेनेला खिंडार पडले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.